मागच्या हप्त्यातली गोष्ट, आमचा मित्र आरण्या नेहमीप्रमाणे मोबाईल खेळत बसलेला. अचानक त्याला एक SMS आला, तुमच्या मोबाईल नंबरनं लॉटरी जिंकली आहे. कितीची? 25,000. मग काय, चेकायला की गरीब. मग त्या खाली लिंक आली होती, त्याला ती क्लिक केली. थोड्या वेळानंतर OTP आला, टाकला की बावड्यानं. थोड्या वेळानंतर बँकेचा SMS आला की तुमच्या खात्यातलं 25,000 काढलेले आहेत. आता मला सांगा, नक्की लॉटरी लागली कोणाला? आमच्या मित्र त्या आरण्याला की त्या चोराला? बरं, जो चोर दिसत नाही त्याला पकडायचं तरी कसं? म्हणून सांगतो, अशा कुठल्या पण लिंकला क्लिक करू नका. या जगात कोणी कोणाला फुकट काही बी देत नसतं, कळलं का? मोबाईलशी खेळा, भविष्याशी नाही.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय.